हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तर आजची नवीन सुरुवात, नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. दिवसाची छान सुरुवात अशी पक्ष्यांच्या आवाजाने, निसर्गाच्या सानिध्यात झाले. त्यानंतर मी माझं लिंबू पाणी पियाले आणि मी काल रात्री चिया सीड भिजत घातले, तर ते फर्स्ट टाईम मी चिया सीड वॉटर पियाले आणि थोडा ब्रेक घेतल्यानंतर आज मी चहा मस्तपैकी पियाले. आणि आज ऋषी नाही आहे, तर मी श्रीषाला आणायला चालले टॅक्सीमधून. तर असा काही माझा दिवस छान चालला आहे श्रीषाबरोबर आणि बाकी साऱ्या गोष्टी माझ्या रुटीनबरोबर. तर एक असतं ना की आपल्या दिवसाची सुरुवात खूप छान आणि आपल्या माणसांच्या सानिध्यात होणं खूप गरजेचं असतं. तर आल्यानंतर दुपारी आम्ही पनीर भुर्जी आणि काकडी आणि नाचणी बाजरी याची मिक्स अशी मी भाकरीचं पीठ दळून आणलेलं, तर त्याची भाकरी आम्ही खाल्ली. जरा हेल्दी खाण्याकडे थोडी वाटचाल सुरू झाली. आणि कसं असतं ना, आपलं शरीर बोलतात ना हेल्दी असेल, मन हेल्दी असेल तर सगळ्या काही गोष्टी छान दृष्टीने होतात आणि वाटचाल एक चांगल्या गोष्टींकडे आपली चालू होते. तर अशा प्रकारे माझा सगळा काही दिवस छान चालला आहे आणि तुमचं प्रेम तर आमच्यावर आहेच आणि ते कायम असू द्या. तर आता मी माझं वर्कआउट वगैरे संपवते आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही पिठलं कसं करतो आहे, म्हणजे माझी साधारण रेसिपी, घरोघरी बनणारं कायम सगळीच बनवतात. तर अशा प्रकारे आज मी पिठलं हे बनवते. तर छानपैकी मी इथे चपात्या मस्तपैकी लुसलुशीत मऊ मऊ चपात्या भाजून घेतल्यात आणि इथे मी तेलामध्ये राई, लसूण, हिंग, कढीपत्ता यांची फोडणी दिल्यानंतर मी छानपैकी कांदा टाकला आहे, टोमॅटो टाकला आहे आणि मस्तपैकी परतून घेणार आहे. आणि पिठल्यामध्ये हळदच टाकतात, पण ऋषीला हळद थोडं तिखट लागतं, तर लवंगी मिरची आणि मी त्यावर थोडा मसाला टाकून असं चण्याचं पीठ छान पाण्यामध्ये घोळवून मी असं टाकलं आणि असं मस्तपैकी पिठलं असं थपथपीत पिठलं असं तयार झालं आहे आणि त्याच्याबरोबर चपाती आणि ती छोलेची भाजी. तर अशा प्रकारे आजचं आमचं रात्रीचं जेवण आटपलं आहे. दिवस खूप छान गेला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.